गिरनारे येथे अयोध्येतून आलेल्या मंगल अक्षता कलशाचे आतिषबाजीने भव्य स्वागत. शुक्रवार दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी ठीक चार वाजून तीस मिनिटांनी आगमन झाले. सजवलेल्या गाडीतून अक्षदा कलश गावात आणण्यात आले. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजीने भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण गावात शोभायात्रा काढत पारंपरिक सांबळच्या चालीवर उपस्थितांनी ठेका धरला व भजनाच्या निनादात भक्त तल्लीन झाले. जय श्रीरामच्या घोषणा देत सजवलेल्या रथातून मिरवणूक काढण्यात आली. गावातील मोठ्या संख्येने लोकांनी कलशाचे दर्शन घेत पूजन केले. यावेळी गावातील महिलांसह बालगोपाल अशा सर्व जणांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. श्रीरामाच्या जयघोषात भगवा ध्वज उंचावत ही यात्रा संपन्न झाली. गावामध्ये अक्षदा कलशाची मनोभावे पूजा करण्यात आली. यावेळी रामस्तुती आणि आरती घेण्यात आली. यावेळी संपूर्ण भजनी मंडळ व रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.